घरघंटीचं सर्किट आपण चेक करतोय. कस्टमर सर्किट काही वेळा इथे घेऊन येतात, त्यावेळी देखील असं चेकिंग आम्ही करतो आणि जेव्हा नवीन सर्किट विक्री करतो तेव्हा देखील असं चेकिंग करायला लागतं. इथं आपण सर्किट बघताय आणि इथे जे 6 स्क्रू आहेत तिथे दिलेलं आहे फेज न्यूट्रल आलेले आहेत, त्या नंतर मेन मोटरला गेलेले आहेत, नंतर सर्वो मोटरला गेलेले आहेत आणि ह्याला कोड वायर किंवा वायरिंग सेट म्हणतात. एकूण याला 10 वायर असतात, त्यातल्या 2 2 4 सेन्सरला गेलेले आहेत, 2 बझरला गेलेले आहेत, 2 मोड स्विचला आणि 2 डोअर स्विचला. तर इथे ॲक्च्युअल आपण घरघंटीला न जोडता टेबलवर ते जोडतोय, त्यामुळे डोअर स्विच आम्ही डायरेक्ट केलेला आहे, मोड स्विच असाच हँगिंग ठेवलेला आहे. आणि इथे सर्व मोटर जोडली आहे आणि मेन मोटरच्या ऐवजी बल्ब जोडला आहे, आपल्याला फक्त टेस्टिंग करायचं आहे म्हणून. आता आपण स्विच ऑन करूया. बजर वाजते त्याप्रमाणे बजर वाजलेली आहे आणि धान्य टाकायच्या ऐवजी आपण सेन्सरसमोर बोट धरतोय. आता बघा हे सर्किट व्यवस्थित काम करते की नाही हे प्रत्यक्ष घरघंटीला न जोडता पण आपण 99% शुअरिटी ह्याची देऊ शकतो की हे वर्किंग आहे. फक्त ॲक्च्युअल मेन मोटर करंट कमी जास्त घेत असेल तो हँडल करतो की नाही हा 1%च इश्यू राहतो. आता ही धान्य सोडणारी मोटर आहे आणि मेन मोटरला 230 जाते की नाही हे बघण्यासाठी आपण इथे बल्ब जोडलेला आहे. हा व्हिडिओ फक्त नॉलेज वाढवण्यासाठी आहे. कुठल्याही कस्टमरनी किंवा नॉन टेक्निकल पर्सननी याचं इम्प्लिमेंटेशन करू नये, कारण हे 230 व्होल्ट AC याच्यामध्ये येत आहे, याला देखील 230 AC 230 AC जात आहे. पूर्ण तांत्रिक माहिती असल्याशिवाय हे प्रयोग कुठल्याही ग्राहकाने घरी करू नयेत. आता थोड्या वेळाने सर्व मोटर आणि मेन मोटरच्या ऐवजी टेस्टिंगसाठी जो बल्ब जोडला आहे तो बंद होतोय, कारण धान्य इथे कंटिन्यू टाकलं जात नाही आहे किंवा बोट धरून ठेवलं जात नाही आहे. बंद. तर हे या पद्धतीने विक्री करताना सर्किट टेस्ट करून इथे दिलं जातं. घरघंटीबरोबरच आपल्याकडे गॅस गिझर, वॉटर प्युरिफायरचं देखील मटेरियल मिळतं. दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यातील कोण टेक्निशियन असतील तर त्यांनी नक्की संपर्क साधावा. मनिष सोल्युशन्स लांजा येथे. डिस्क्रिप्शनमध्ये मी मोबाईल नंबर माझा देतो आहे. धन्यवाद.